अभी यहाँ पर बैठेंगे.
स्टार्टिंगला वीस पंचवीस लोक होतो आम्ही, फक्त सात लोक तिथं थांबितलं, तीन commandos, A C F, veterinary doctor आणि मी स्वतः होतो. आम्ही तिथं सात लोक थांबलो आणि ट्रायंगल बनवून त्या शिकारच्या आसपासला एक झाडावर लगेच जेवढी मचान स्पीडली बनवू शकते अशी मचान बनवून आम्ही तिथं थांबलो. छोट्या त्या बुशेस असल्या कारणाने आम्हाला ती हाईट जास्त ठेव कमी ठेवावी लागली त्या मचानीची, कारण ते बुशेस तिथं प्रॉब्लेम होता खूप झुडपी जंगल असल्यामुळे. आणि दीड दोन तास पिन ड्रॉप सायलेंट ठेवल्यानंतर त्या टायगरनी मुवमेंट केली आणि मुवमेंट जसं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, परत डार्ट केलं, परत डार्ट त्याला टच होऊन निघाली, पण ते डार्ट इन्सर्ट नाही झाली. पण त्याच्यानंतर त्या टायगरनी ॲग्रेसिव्ह होऊन ए सी एफकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला, आमच्याकडे येण्याचा प्रयत्न केला त्या टायगरनी. तेवढ्यातच जो कव्हर करून होता आम्हाला शूटर, त्यांनी मग तीन पाच राऊंड फायर केले. तो थांबला टायगर तिथं, घायल झाला, एकदम घायल झाला, पण तो मेलेला नाही. मग आम्ही उतरून त्याच्या चेक करण्याचा प्रयत्न केला, परत तो जखमी हालतीमध्ये त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि मग दुसऱ्या शूटरनी त्याच्यावर चार राऊंड गो चार राऊंड गोळ्या घालल्या आणि मग तो टायगर जमीनदोस्त होऊन मृत पावला.